नमस्कार मित्रांनो, दीपक जोरजोरात त्याच्या बायकोला अर्चनाला आवाज देत म्हणाला, अगं ये अडाणी बाई, कुठं मेली का काय? दिसत नाही आणि ऐकू पण येत नाही का? केव्हापासून आवाज देतोय मी, जिवंत आहेस का जीव गेला तुझा? तिकडे किचनमध्ये अर्चना भांडी घासत होती. तिने साडीला हात पुसला आणि बाहेर येत म्हणाली, काय पाहिजे तुम्हाला? दीपक रागात म्हणाला, माझं पाकिट कुठं आहे? मला वाटलं शिकलेली बायको केली तर घर तरी व्यवस्थित सांभाळेल, माझी सेवा करेल, पण तू तर अडाणी ती अडाणीच आहेस. त्यात तुझे नखरे काय कमी आहेत का? सकाळपासून नुसती नटण्या मुरडण्यातच वेळ घालवतेस, जणू कुणाला दाखवायला जायचं आहे. दीपक रागात असाच बडबडत राहिला. थोडा वेळ शांत झाला आणि पुन्हा ओरडला, मला आज नाश्ता मिळेल का बाहेरून मागवावा लागेल? तेवढ्यात अर्चना गरम गरम पुरी आणि बटाट्याची भाजी घेऊन आली. त्याने एक घास खाल्ला आणि ती नाश्त्याची प्लेट उचलून फरशीवर फेकून दिली आणि जोरात म्हणाला, मिठाचा अख्खा डब्बा पालथा केलास की काय? भाजीत मीठ गेल्यावर मग पोट भरतं खाऊन घे. बिचारी अर्चना म्हणाली, थोडं थांबा, मी गरमागरम शिरा करून आणते. दीपक रागात म्हणाला, तुझ्या हातचं काहीच नको, मी संध्याकाळी घरी येणारच नाही. अर्चना म्हणाली, हे काय विचित्र बोलताय तुम्ही? असं घरातून निघून गेला तर माझ्या घशाखाली अन्नाचा कण तरी उतरेल का? दीपकने अर्चनाच्या जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाला, जा जाऊन मर एकदाची. त्याने घराचा मागचा दरवाजा उघडला आणि लढाईला जात असल्यासारखा वेगात निघून गेला. गाडीचा आवाज ऐकून सासूबाईसह सगळे कुटुंब अंगणात आले. लहान पिंकी तिच्या आईच्या म्हणजे अर्चनाच्या जावेच्या मागे लपून बसली होती. दोघांच्या भांडणाचा आवाज ऐकून प्रत्येक वेळी घरातलीच नाही तर आजूबाजूची लोकसुद्धा गोळा व्हायचे, पण कुणाच्यातही एक शब्द पण बोलायची हिंमत नव्हती. अर्चनाच्या थोरल्या जावेने रेवतीने तिच्या नवऱ्याकडे माधवकडे अपेक्षेने बघितलं की तो काहीतरी बोलेल, पण नाही. त्यांना पण अपमान सहन करायची सवय झाली होती. इकडे सासूबाई गप्प उभ्या होत्या. त्यांच्याकडे बघून असंच वाटत होतं की त्यांनी फक्त अपमानित होण्यासाठीच दीपकला जन्माला घातले आहे. चिडून रागात शेवटी रेवतीने तिचे तोंड उघडलं आणि म्हणाली, एक दिवस तुमचा भाऊ एक साध्या सरळ मुलीला जिवंत मारून टाकेल, पण तुम्ही लोक काहीच बोलू नका. नुसते दगडाचे पुतळे बनून बघत उभे राहा. या घरात कसा काय एवढा अन्याय अत्याचार सहन केला जातो काय माहिती. बोलताना रागात रेवतीचा आवाज थरथरत होता आणि इकडे बिचारी अर्चना हुंदके देऊन रडत होती. रेवतीला तिच्या जावेचे दुःख बघवत नव्हते. ती विचार करत होती की बिचारी अर्चना आता दिवसभर उपाशी खोलीत पडून राहील, पण भाऊजींना त्यांच्याशी काहीच देणं घेणं नसणार आहे. संध्याकाळी घरी आल्यावर असं दाखवतील की सकाळी काहीच झालं नाही. मनात विचार आला की अर्चनाच्या खोलीत जाऊन प्रेमाने तिला आधार द्यावा, प्रेमाने तिच्या पाठीवर हात फिरवत आपुलकीने दोन शब्द बोलावे, म्हणजे तिचं मन शांत होईल.
पण अर्चनासारख्या स्वाभिमानी मुलीला हे सगळं आवडत नव्हतं. एवढं होऊनही अर्चना हसत खेळत सगळं सहन करत जगणं हा तिचा स्वभाव झाला होता. ती नवऱ्याबद्दल एक चुकीचा शब्द पण बोलत नव्हती. रेवती तिच्या खोलीत बसून तिचा भूतकाळ आठवायला लागली. लग्न करून जेव्हा सासरे आली होती तेव्हा तिथले वातावरण खूप विचित्र होतं. माधव आणि दीपक जुळे भाऊ होते, पण थोड्या वेळेचे अंतर असल्यामुळे माधवला मोठ्या भावाचा मान मिळाला. माधव खूप शांत आणि साधे राहणीमान, त्यामुळे खूप रुबाबदार दिसत होते. आणि इकडे दीपक भाऊजींचा स्वभाव खूप उग्र आणि रागीट होता. कुठले काम तर काय, पण घरातली एखादी वस्तू त्यांच्या मनाविरुद्ध जागेवर नसली तरी डोळे मोठे करून एवढ्या जोरात ओरडत असायचे, जणू सगळी दुनिया त्याच्या इशाऱ्यावर नाचत आहे. आणि माधव लहान मुलासारखे मान खाली घालून सफाई देत असायचे. पण दीपक भाऊजींनी मनात ठरवलेच असायचे की समोरच्या व्यक्तीला अपमानित करूनच मग शांत व्हायचे. पण तेव्हा पण सासूबाई त्यांच्या खोलीतून बाहेर यायच्या नाहीत. माधव पण घरातून बाहेर निघून जायचे आणि मी या आवाजाने कितीतरी वेळ थरथर कापत असायचे. त्यावेळी मला माझ्या नवऱ्याचा आणि सासूचा खूप राग यायचा की त्यांनी दीपक भाऊजींना कसल्याही प्रकारचे वळण लावले नव्हते, त्यामुळे ते सोडलेल्या वळूसारखे उधळत असायचे. घरातल्या बिघडलेल्या वातावरणामुळे मी एक दिवस माझ्या नवऱ्याशी खूप भांडण केले. दीपक भाऊजींना खूप वाईट साईट बोलले, पण माधव मात्र सगळं गप्प बसून ऐकत राहिले आणि मग म्हणाले, रेवती, जर दीपकच्या जागेवर तुझा भाऊ असता तर तू काय केले असते? मग मी पण म्हणाले, माझा भाऊ जर असा असता तर मी त्याच्याशी सगळे संबंध तोडून टाकले असते. आणि माधव, आपण मुलांना असे संस्कार देतो की ते कधीच मोठ्यांचा अनादर करणार नाहीत. सगळा राग नवऱ्यावर काढल्यावर माझं मन थोडंसं हलकं झालं होतं. मग मी स्वतःच्या मनाला समजावले की माधव कधीच कुणाचे मन दुखवत नाहीत, मग दीपक भाऊजी असे कसे आहेत? ते प्रत्येकाचा अपमान करायची एकही संधी सोडत नाहीत. घरात बरीच रद्दी जमा झाली होती, म्हणून एक दिवस सासूबाईंनी सगळी रद्दी विकून टाकली. अचानक एक दिवस दीपक भाऊजींना कुठल्या तरी महत्त्वाच्या कामासाठी पेपर हवा होता आणि रद्दी विकली आहे हे समजल्यावर ते सासूबाईवर खूप ओरडले. मग माधव म्हणाले, मी ऑफिसवरून येताना तुला हवा असणारा पेपर घेऊन येतो. पण एकदा का भाऊजींचे तोंड चालू झाले की त्यांना शांत करणे सोपे नव्हते. एवढ्या शिव्या दिल्या की सासूबाई चक्कर येऊन खाली पडल्या. मग मी त्यांना आधार दिला आणि डॉक्टरांना बोलावून घेतले. माधव पेपर आणायला निघून गेले. मी सासूबाईच्या डोक्याजवळ बसून विचारात पडले की किती कठोर मन आहे, समोर कोण आहे त्याचे पण भान ठेवत नाहीत आणि तोंडाला येईल ते बोलत असतात.
भाऊजींच्या लग्नासाठी सासूबाई आणि माधव खूप काळजीत असायचे. माधवला त्याच्या भावासाठी शिकलेली आणि सुंदर मुलगी हवी होती. पण सासूबाईंना वाटत होते की मी माझ्या माहेरच्या नात्यातली मुलगी धाकटी जाऊ म्हणून बघावी. पण भाऊजींचा स्वभाव मला माहिती होता, त्यामुळे जाणून बुजून मला एखाद्या मुलीचं आयुष्य बरबाद करायचं नव्हतं. एक दिवस माधव मला म्हणाले, दीपकसाठी एखादी चांगली मुलगी बघ. मी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघायला लागले. मला समजत नव्हते की ते खरंच सिरियस आहेत का माझी चेष्टा करत आहेत. मी त्यांना म्हणाले, तुमच्या भावाशी तीच मुलगी संसार करू शकते जिच्यात खूप सहनशीलता आणि संयम असेल. तुमच्या भावाच्या नाकावर बघावं तेव्हा राग बसलेला असतो. ते हे पण बघत नाहीत की आपण घरात आहे की बाहेर. तुम्ही तुमच्या भावाचे लग्न करत आहात, पण त्या मुलीचा विचार केला आहे का? जेव्हा भाऊजी रागात ओरडत अख्खं घर डोक्यावर घेत असतात तेव्हा मी भीतीने घाबरून तुमच्या जवळ येऊन बसते, पण ती बिचारी कुणाच्या जवळ जाऊन बसेल? माझं म्हणणं बरोबरच होतं, पण त्यांच्यासाठी आणि सासूबाईसाठी त्यांच्या लाडक्याचे सगळे अपराध क्षम्य होते. मुलगा शिकलेला, नोकरी करणारा आणि चांगल्या घरातला असेल तर त्याच्यासाठी स्थळांची काही कमी नसते. दीपक भाऊजी दिसायला रुबाबदार होते. आमच्याच नात्यातली रमेश काकांची मुलगी अर्चना सगळ्यांना खूप आवडत होती. जेव्हा लग्न ठरले तेव्हा मी विचार करायला लागले की भाऊजी त्यांच्या बायकोला काय देतील. बघावे तेव्हा नाकावर राग आणि तोंड उघडले तर फक्त घाण ओकत असतात. त्यामुळे त्रासांशिवाय त्या बिचारीच्या नशिबात दुसरे काहीच लिहिलेले नसणार. तिच्या नशिबात आमच्याच घरची सून बनून यायचं लिहिलं होतं. अर्चना दोन भावांची एकुलती एक बहीण. येताना एवढं सामान घेऊन आली की सासूबाई शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगून सांगून थकत होत्या. अर्चना खूप शांत, संस्कारी मुलगी होती. येताच तिने सगळ्यांची मनं जिंकली होती. मला असं वाटलं की तिच्या स्वभावात ते सामर्थ्य आहे की ती भाऊजींना बदलू शकेल. माझ्या नवऱ्याचे मोठ्या लोकांत उठणे बसणे असायचे आणि भाऊजी इंजिनियर होते, त्यामुळे त्यांनी त्यांच्या कामातल्या सगळ्यांना पूजेचे आमंत्रण दिले होते. 2 दिवसांनी सत्यनारायणाची पूजा होती. अर्चनाला तयार करण्यासाठी पार्लरमधली मुलगी घरीच आली होती. सगळे पाहुणे, दोघांची मित्रमंडळी जमा झाली होती. अर्चनाचे आवरून झाले नव्हते, त्यामुळे रागात भाऊजी खोलीकडे यायला लागले आणि समोर सासूबाई सापडल्या. ते रागात म्हणाले, तुझ्या सुनेला महाराणीला तयार व्हायला किती तास लागणार आहेत? मला त्यांचा स्वभाव चांगलाच माहिती होता, त्यामुळे मी म्हणाले, पार्लरमधली मुलगी तयार करत आहे, 5 मिनिटात अर्चना बाहेर येईल. त्यांनी मागचा पुढचा विचार न करता जोरात रूमचा दरवाजा उघडला आणि आत गेले.
सभ्यपणा म्हणजे काय असतो त्यांना माहीतच नव्हते. त्या पार्लरमधल्या मुलीला रागात म्हणाले, आता वेणी न घालता तिचे केस मोकळे सोड. अडाणी, वेळेची किंमत आहे का? बाहेर सगळे पाहुणे गुरुजी वाट बघत आहेत. अपमान आणि भीतीमुळे अर्चनाच्या डोळ्यातून पाणी यायला लागले. ती थरथर कापत होती. मी पटकन बाहेर जाऊन माधवला घेऊन आले. मग त्यांनी त्यांच्या भावाला शांत करत म्हणाले, तू बाहेर चल. तू इथे उभा राहिला तर अर्चनाला यायला अजून उशीर होईल. तू पुढे चल, ती मागून येते. भाऊजी त्यांना म्हणाले, मी तुझ्यासारखा बायकोला डोक्यावर बसवणार नाही. माझ्या तोंडातून निघालेला शब्द शेवटचा असतो. माधवमध्ये एवढी सहनशक्ती कुठून यायची काय माहिती की भावाचे घाणेरडे बोलणे पण ऐकून घेत असायचे. मला तर भाऊजी मानसिक रोगी असल्यासारखे वाटायचे. कशी तरी तयार होऊन अर्चना खाली आली, पण तिच्या चेहऱ्यावर नाराजीची चादर ओढलेली होती. माहेर सोडून सासरी आल्या आल्या नवऱ्याने असे स्वागत केले होते. कसा तरी आजचा कार्यक्रम शांततेत पार पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी ते दोघं हनीमूनला गेले. संध्याकाळची वेळ होती. आम्ही सगळेजण चहा पीत बसलो होतो. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. दार उघडले तर समोर अर्चना आणि भाऊजी उभे होते. अर्चना आत आली आणि आमच्यासोबत हसत गप्पा मारत बसली. भाऊजी खोलीत निघून गेले. मी सारखी सारखी तिच्या डोळ्यात लपलेली उदासी शोधायचा प्रयत्न करत होते. बोलता बोलता अर्चना मध्येच गप्प होत असायची. ती हसत चेहऱ्यावरचे दुःख लपवत होती. काहीतरी टेन्शन होतं, पण मी ते उकरणे योग्य समजले नाही. मग दुसऱ्या दिवसापासून तिने घरातल्या कामात मदत करायला सुरुवात केली. सासूबाईंची सेवा करायची. एखादा शब्द नवऱ्याच्या तोंडातून पडल्या पडल्या त्याच्यासमोर हजर करत असायची. एक गोष्ट विचार करण्यासारखी होती की एवढा रागीट स्वभावाच्या नवऱ्याला घाबरून ती भाऊजीजवळ एका क्षणासाठी पण बसत नसायची. माझ्यासोबत हसत खेळत बोलत आनंदात असायची, पण नवऱ्याजवळ गेली की खूप घाबरलेली आणि मन विचलित झालेली असायची. नवऱ्याचा स्वभाव बघून अर्चना त्यांना सगळ्यांमध्ये मिसळून प्रेमाने राहतील याचा प्रयत्न करत असायची, पण भाऊजी त्या वातावरणात स्वतःला ॲडजस्ट करण्यात असमर्थ ठरत होते. सगळ्यांसोबत हसत खेळत शिकलेली मुलगी त्या संस्कार नसलेल्या माणसासोबत कशी राहत होती काय माहिती. मी विचार करायचे की तिला तिच्या नवऱ्याचा तिरस्कार वाटत नसेल का? एक दिवस माधव कामासाठी शहरातून बाहेर गेले होते. मी माझ्या खोलीत मोबाईलवर बसले होते. अचानक भाऊजींच्या बडबडण्याचा आवाज कानावर आला. थोड्याच वेळात त्याचा स्फोट झाला, कारण माझी मुलगी त्यांच्या महत्त्वाच्या कागदांवर काहीतरी गिरगटून आली होती. मी तिच्या काकीसोबत तिच्या खोलीत खेळत असायची. अर्चनाला पण तिच्याशिवाय करमत नसायचे. मूर्ख नालायक कुठली, माझा महत्त्वाचा पेपर खराब केला. बघावं तेव्हा माझ्या खोलीत पडलेली असते. भाऊजी तोंडाला येईल ते माझ्या मुलीला बोलत होते, पण अर्चनाच्या तोंडातून एक अक्षर पण निघाले नाही. रागात शब्दाला शब्द वाढेल म्हणून अर्चना गप्प राहिली. रागात बडबड करत भाऊजी बेडवर जाऊन आडवे पडले आणि उठले तेव्हा त्यांना त्यांची चप्पल भेटली नाही. बहुतेक फरशी पुसताना कामवालीने बेड खाली सरकावली होती. राग काढायला कामवाली सापडली नाही म्हणून त्यांनी माझ्या मुलीला पिंकीला 4-5 फटके ओढले. कामवालीचा राग त्यांनी माझ्या मुलीवर काढला. अर्चना पिंकीला वाचवायला मध्ये गेली तर त्यांनी अर्चनाला मारायला सुरुवात केली. मी पळत जाऊन पिंकीला माझ्याकडे घेऊन आले आणि विचार करायला लागले की पिंकीने एवढी मोठी चूक केली होती का? मी कुणाला काहीच बोलले नाही. गप्प बसून माधव यायची वाट बघत खोलीत जाऊन बसले. काही वेळाने नवऱ्याला शांत करून अर्चना माझ्या खोलीत माफी मागायला आली. मी खूप चिडलेली होते. मी स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होते, पण माझ्याकडून ते झाले नाही. मी रागात बोलले, मी पण बघतेच की स्वतःच्या मुलीसोबत असं वागतात का? बिचारी अर्चना चूक नसताना पण गप्प उभी राहून सगळं ऐकत होती. मी तिला बस पण म्हणाले नव्हते. भाऊजींचा सगळा राग अर्चनावर निघाला. संध्याकाळी त्यांच्या चुकींवर पांघरून घालण्यासाठी भाऊजी पिंकीसाठी खेळणी घेऊन आले. पिंकी लहान होती, त्यामुळे मारलेला तिचा झालेला अपमान सगळं विसरून गेली होती. पण मला खूप राग आला होता. असं वाटत होते की सगळी खेळणी त्यांच्या तोंडावर फेकून द्यावीत आणि मुलीला त्यांच्या हातातून हिसकावून घ्यावे. पण माधव येईपर्यंत शांत राहिले. सगळा राग आतल्या आत गिळून टाकला. त्यानंतर तर रोजचा नियमच झाला होता. बिचारी अर्चना जेवढा अपमान आणि अन्याय सहन करत होती तेवढाच आवाज भाऊजींचा वाढत होता. अडाणी गावंढळ खूप साऱ्या शिव्या ऐकून घेत होती. मी विचार करायचे की खरंच एवढी शिकलेली असून पण माझी जाऊ अडाणी गावंढळ असल्यासारखी सगळं ऐकून घेत होती. एक शब्द पण उलट बोलत नसायची. तिच्या जागेवर मी असते तर कधीच नवऱ्याला आणि या घराला सोडून कायमची निघून गेले असते. पण बिचारी जाऊ प्रतिकार करणे तिला येतच नव्हते. नवऱ्याला उलट बोलणे तिच्या संस्कारात बसत नव्हते. त्यांच्या लग्नाला 1 वर्ष होऊन गेले होते. बिचारी अर्चना वाळून काटा झाली होती आणि अशातच गरोदर राहिली होती. असं वाटत होतं की तिचं होणारं बाळ आईचा अपमान बघत मोठं होईल का? ते स्वतः पण तिचा अपमान करेल का? अर्चनासारखं गप्प बसून सगळं सहन करेल का?
मी माझ्या भूतकाळात गढून गेले होते. तेवढ्यात अर्चना आली आणि म्हणाली, ताई, माझ्या वहिनीचा फोन आला होता, ती मला भेटायला येणार आहे. मी म्हणाले, ही तर खूप आनंदाची बातमी आहे. पण अर्चना उदास होऊन म्हणाली, ताई, तुम्हाला तर त्यांचा स्वभाव चांगलाच माहिती आहे. ते छोट्या छोट्या गोष्टींवरून माझा अपमान करतात. दादा वहिनीला मी काहीच सांगितलं नाही. जर त्यांच्यासमोर काही बोलले तर. बोलता बोलता तिचं मन भरून आलं. मी म्हणाले, दोषी कोण होतं अर्चना? जसे अत्याचार करणारा गुन्हेगार असतो तसा सहन करणारा पण त्याच्यापेक्षा मोठा दोषी असतो. मी तिला समजावून सांगायचा प्रयत्न करत झोपलेल्या अर्चनाला तिच्या मनातल्या भावनांना जागे करण्याचा प्रयत्न करत होती. मी म्हणाले, नवऱ्याच्या होला हो देत त्याचा अत्याचार सहन करत नवऱ्याच्या पायातली चप्पल होऊन आयुष्य नाही काढता येत अर्चना. नवरा बायको मित्र बनून राहिले तरच ते सुख दुःखात एकमेकांसोबत असतात. अर्चना सुन्न होऊन माझ्याकडे बघत राहिली. दुसऱ्या दिवशी तिचा दादा आणि वहिनी सगळ्यांसाठी गिफ्ट घेऊन आले होते. कधी बहिणीकडे प्रेमाने बघत होते तर कधी तिच्या नवऱ्याकडे. कितीतरी वेळ दादा वहिनी तिला बाजूला बसवून तिची विचारपूस करत होते. अर्चना पण तिच्या दादा वहिनीला आनंदी असल्याचे भासवत होती की मी इथे खूप खुश आणि आनंदात आहे. ते दोघे एक दिवस राहून आणि सासूबाईची परवानगी घेऊन अर्चनाला ती पहिल्या बाळंतपणासाठी तिच्या माहेरी घेऊन गेले. अर्चनाच्या पहिल्या बाळंतपणात मला तिला माझ्या जवळच ठेवून घ्यायचं होतं. डिलिव्हरीची वेळ जवळ येत होती तसे सगळे टेन्शनमध्ये येत होते. अधूनमधून तिच्या भावाचा फोन येत होता. भाऊजी आणि घरातल्या सगळ्यांना अर्चना जवळ थांबायचे होते, कारण डॉक्टरांनी अर्चनाची डिलिव्हरीत प्रॉब्लेम येऊ शकतो असं सांगितलं होतं. आता भाऊजी एकदम शांत आणि गप्प गप्प झाले होते. त्यांच्याकडे बघून असं वाटत होते की त्यांना त्यांच्या बायकोशी प्रेमाचे दोन शब्द बोलायचे आहेत. त्यांच्या सारख्या निर्दयी माणसाच्या मनात बायकोसाठी प्रेम निर्माण झाले होते. त्याने बायकोचा क्षणाक्षणाला केलेला अपमान, तिच्यावर केलेला अत्याचार आठवून पश्चातापाच्या अग्नीत जळत होता. त्यांच्याकडे बघून ते बदलले असल्यासारखे वाटत होते. एक दिवस अर्चनाला दवाखान्यात घेऊन गेल्यावर भाऊजीसोबत मी आणि माधव पण अर्चनाच्या माहेरी गेलो. अर्चनाची आई लहानपणीच तिला सोडून गेली होती. तिला तिच्या भावांनी वाढवली होती. या अवस्थेत तिची काळजी तिचा दादा आणि वहिनी एखाद्या नाजूक फुलासारखी घेत होते. दीपक भाऊजी हैराण होऊन कधी बायकोकडे तर कधी तिच्या भावाकडे बघत होते. असे प्रेम भाऊजींनी त्यांच्या उभ्या आयुष्यात कधीच बघितले नव्हते. मागच्या वेळी जेव्हा ती आजारी पडली होती तेव्हा त्यांनी औषध आणून द्यायचे तर लांबच ते त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसले होते.
तिचा भाऊ कधी फळं कापून तिला चारत होता तर कधी औषधं देत होता. त्याची बहिणीसाठीची तळमळ बघून डोळ्यात पाणी आलं. 2 दिवस अर्चना गरोदरपणात तडफडत मग तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. अर्चनाचे दादा वहिनी त्या मुलीला सांभाळत होते. इकडे हे सगळं बघून भाऊजींच्या वागण्यात खूप सुधारणा झाली होती. तरी पण अर्चना खूप शांत राहत होती. कमीच बोलत हसत असायची. काही दिवसांनी तिला दवाखान्यातून घरी सोडले. महिन्यानंतर अर्चनाला माहेराहून आणण्याचा विषय निघाला. पण अचानक अर्चनाचा निर्णय ऐकून सगळे शॉक झाले. ती म्हणाली, तिला अजून काही दिवस तिच्या दादा वहिनींसोबत राहायचे आहे. तिला काही कोर्स पूर्ण करायचे आहेत. हे ऐकून मला असं वाटलं की ती आता आत्मनिर्भर होऊन स्वतःच्या पायावर उभी राहण्याचा प्रयत्न करत आहे. तिने भाऊजीपासून वेगळे राहण्याचा निर्णय तर घेतला नव्हता, पण तिचं बोलणं ऐकून असंच वाटत होतं की कोर्स तर फक्त निमित्त आहे. तिला आमच्या सगळ्यांपासून लांब राहायचे होते. इकडे भाऊजी फार काळजीत होते. दादा वहिनींनी त्या नवरा बायकोमध्ये बोलणे योग्य समजले नाही. त्या दोघांनी एकमेकांसोबत बोलून त्यांचे प्रश्न सोडवले तर बरे होईल. एक दिवस मी आणि भाऊजी अर्चनाला भेटायला तिच्या माहेरी गेलो. अर्चना तिच्या खोलीत मुलीला घेऊन बसली होती. मी बाहेर तिच्या दादा वहिनींसोबत गप्पा मारत बसले होते. पण अर्चना आणि भाऊजींचे बोलणे मला ऐकू येत होते. भाऊजी तिची माफी मागत होते, तरी पण अर्चना गप्प बसली होती. भाऊजी परत म्हणाले, अर्चना, मी तुझी कधीच किंमत केली नाही, काळजी घेतली नाही, पण तुझ्या घरी आल्यावर तुझ्या कुटुंबाचे प्रेम, आपलेपणा बघून मला हे जाणवले की प्रेमाचे दोन शब्द पण मनाला किती आपलेपणा, आधार देऊन जातात. त्यावेळी मी आणि दादा 5 वर्षांचे असताना आमचे बाबा आम्हाला सोडून गेले. बापाचा हात आमच्या डोक्यावरून कायमचा निघून गेला. बाबा गेल्यानंतर आई एकटी घर सांभाळण्याचा प्रयत्न करत होती. अशा वेळेस नातेवाईक किती मदत करतात तुला तर माहीतच असेल. आईचा सगळा राग त्यावेळी माझ्यावर निघत असायचा. त्यामुळे मला असं वाटत होतं की आई माझा तिरस्कार करते, राग राग करते. अर्चना म्हणाली, असं कसं होऊ शकतं? कुठली आई मुलाशी एवढा तिरस्कार कशी काय करू शकते? भाऊजी म्हणाले, आई अशी करायची कारण बाबांच्या मृत्यूला ती मला जबाबदार समजत होती. त्या दिवशी मी माझ्या मित्रांसोबत पतंग उडवत होतो. पतंग लाईटच्या तारेत जाऊन अडकला. माझा मित्र पतंग काढायला गेला तर त्याला करंट लागला. बाबा त्याला वाचवायला गेले. माझा मित्र तर वाचला पण बाबा नाही वाचले. अर्चना म्हणाली, हे सगळं सासूबाई तुम्हाला बोलल्या होत्या का? भाऊजी म्हणाले, नाही तर असं कधीच म्हणाले नाही. हो, पण एकदा थोरले काका मला असे म्हणाले होते.
त्यानंतर मी स्वतःला जबाबदार धरायला लागलो. आतल्या आत गुदमरत राहिलो. माझं मन मला खायला लागले आणि माझा सगळा राग दुसऱ्यांवर काढायला लागलो. अर्चना म्हणाली, माधव दादा कधीच विरोध करत नव्हते. भाऊजी म्हणाले, आई आणि दादाच्या मनात माझ्यासाठी तिरस्काराची भावना नव्हती, पण माझ्या रागापुढे मला कधीच त्या दोघांचे प्रेम, काळजी दिसलीच नाही. सुरुवातीला मी आईच्या तशा वागण्यावर फक्त चिडचिड करायचो, पण त्यानंतर मात्र मी ओरडून ओरडून माझा तिरस्कार आणि राग व्यक्त करायला लागलो. त्यानंतर मग मला हळूहळू दुसऱ्यांना कमीपणा दाखवायला आवडू लागलं. आजारी व्यक्तीवर ओरडायला मला मजा वाटू लागली. बऱ्याच वेळा मी तुझ्यावर प्रेम व्यक्त करावं वाटलं, पण माझा हा स्वभाव त्या त्या वेळी आडवा आला. मी माझ्या मुलीला खूप प्रेम देईन, तिचं लाड करीन, तिला सगळं सुख भरभरून देईन. आता तरी घरी चल प्लीज अर्चना, असं म्हणत दीपक भाऊजी रडू लागले. म्हणत दीपक भाऊजी रडू लागले. हे सगळं ऐकून अर्चनाचं काळीज पिळवटून निघालं आणि तिला त्यांच्यावर दया आली. तिला आता समजून चुकलं होतं की दीपकच्या रागाचं मूळ कारण कुठं होतं. बाहेर बसलेल्या रेवतीच्या डोळ्यातून पाणी आलं. अर्चना तिच्या सासरी आली होती. अर्चना आणि तिची जाऊ दोघी मिळून दीपकच्या स्वभावात बदल आणायचा खूप प्रयत्न करत होत्या. त्याला सगळ्यांसोबत बसायला सांगत, आईच्या सोबत वेळ घालवायला सांगायच्या. माधव पण हे सगळं बघून खुश होता. आई दीपक सोबत जास्तीत जास्त वेळ घालवायची, त्याच्याशी छान बोलायची, त्याच्या डोक्याला तेल लावायची. दीपकला हळूहळू त्याच्या वागण्यात, त्याच्या स्वभावात बदल जाणवू लागला. दीपक त्याच्या मुलीसोबत खूप आनंदात होता. अर्चनाला हे वाटतच नव्हतं की हा तोच दीपक आहे जो छोट्या छोट्या गोष्टींवरून रागराग करायचा. रेवती पण तिच्या बिचाऱ्या जावेला बघून खुश होती. आज अर्चनाला तिच्या प्रार्थनेचं फळ मिळालं होतं. अर्चनाचा दीपकला माफ करण्याचा निर्णय.